मराठवाड्यामध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. गेल्या वर्षी पावसाचं प्रमाण अत्यल्प राहिलं आणि त्यामुळं यावर्षी शेतीला फटका बसला. त्याशिवाय आज पाण्यासाठी पायपीट करावी लागत असल्याचं भयावह चित्र मराठवाड्यासमोर उभं आहे. मराठवाड्यातल्या सगळ्यात मोठ्या धरणामध्ये अर्थात जायकवाडीमध्ये फक्त 17-18% पाणीसाठा उपलब्ध आहे. यावरून आपण या वर्षीची दुष्काळाची दाहकता लक्षात घेऊ शकतो. नद्या नाल्या आटलेल्या आहेत, पाझर तलाव, गाव तलाव, बोर आटलेत, विहिरींनी तळ गाठलाय आणि एकीकडं असं चित्र असताना ह्या दुष्टचक्राचा आपण सामना करत असतानाच विदर्भामध्ये गेल्या आठवडाभरात अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला. आता तिथून तो मराठवाड्यामध्ये काल परवा आलेला आहे. 2 दिवसापासून अवकाळी पावसाने मराठवाड्यातल्या अनेक भागामध्ये धुमाकूळ घालून फळबागांचं, पिकांचं, शेतीचं नुकसान केलेलं आहे. आता हे असं दुहेरी संकट शेतीसमोर उभं राहिलेलं आहे, शेतकऱ्यांसमोर उभं राहिलेलं आहे. मराठवाड्यातल्या बीड, जालना आणि उस्मानाबाद या 3 जिल्ह्यामध्ये पाण्यासाठी नागरिकांना वनवन भटकंती करावी लागत असल्याचं चित्र आहे. एकट्या बीड जिल्ह्यामध्ये जवळपास 1,500-2,000 टँकर पाणी पुरवठा करतायत. मराठवाड्यातले, बीड जिल्ह्यातले, जालना जिल्ह्यातले, उस्मानाबाद जिल्ह्यातले जे पाझर तलाव, गाव तलाव आहेत ते या 4-5 वर्षामध्ये नेहमी आपल्याला भरलेले दिसायचे. मात्र गेल्या वर्षी अत्यल्प पाऊस राहिला आणि मग या धरणातलं, या गाव तलावातलं, पाझर तलावातलं, विहिरीतलं पाणी पूर्णतः आटलेलं आपल्याला दिसतंय. आता उदाहरण म्हणून बीड जिल्ह्यातला गेवराई तालुका आणि या गेवराई शहरातला एक सगळ्यात मोठा तलाव म्हणून गोविंदवाडी पाझर तलावाकडे पाहिलं जातं. या पाझर तलावाची जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर अशी भिंत आहे. या भिंतीवरून आपल्याला या तलावाचा आवाका लक्षात येतो. गेल्या 5-6 वर्षात हा गोविंदवाडीचा पाझर तलाव नेहमी भरलेला असायचा. एवढंच नव्हे तर राष्ट्रीय महामार्गावर जे 2-3 पाझर तलाव आहेत, उदाहरणार्थ पाडसिंगीचा पाझर तलाव, हा पाझर तलाव कधीही आटलेला आपण पाहिलेला नाही. मात्र यावर्षी बीड जिल्ह्यातले पाझर तलाव, गाव तलाव पूर्णतः आटलेले आहेत. गोविंदवाडीच्या पाझर तलावात गेवराई शहराला, त्याशिवाय इथल्या आजूबाजूच्या असलेल्या ग्रामीण भागाला, तर जे भवानी सहकारी साखर कारखाना किंवा इथल्या आजूबाजूची असलेली शेती, या शेतीला गोविंदवाडीचा पाझर तलाव दरवर्षी पाणी पुरवठा करायचा. त्याचबरोबर या पाझर तलावामुळं जवळपास 1-2 किलोमीटर अंतरावरच्या विहिरी नेहमीच भरलेल्या असायच्या. परंतु गोविंदवाडीचा हा पाझर तलाव आज कोरडाठाक पडल्याचं भयावह चित्र आपण पाहतो आहोत. अशा दुष्टचक्रातून आपण मुक्त व्हावं म्हणून आज प्राध्यापक मोरे यांची एक कविता आठवते. ते असं म्हणतात, नाही ओठावर साय डोळा पावसाची गाणी, नाही ओठावर साय, डोळा पावसाची गाणी. नाही ओठावर साय, डोळा पावसाची गाणी. हंडा रिकामाच फिरे दे रे आभाळा दे पाणी. हंडा रिकामाच फिरे दे रे आभाळा दे पाणी. हंडा भर पाण्यासाठी, हंडा भर पाण्यासाठी माझी यमुना दिवाणी, दे रे आभाळा दे पाणी. कोरड्या हौदा पासी माझा ज्योती बाग उभा. कोरड्या हौदा पासी माझा ज्योती बाग उभा. त्याच्या डोळ्यात जमली खाऱ्या सवांची सभा. त्याच्या डोळ्यात जमली खाऱ्या सवांची सभा. ओझं रिकाम्या हंड्याचं, ओझं रिकाम्या हंड्याचं ग माय उचलाव कुणी, दे रे आभाळा दे पाणी, दे रे आभाळा दे पाणी. कुठं गुडूप झाली या बाई उसळणारी लाट. कुठं गुडूप झाली या बाई उसळणारी लाट. पाणी दांडातल कुठ कुठ रुंजू झुंजू पाट. पाणी दांडातल कुठ कुठ रुंजू झुंजू पाट. गाणार हे हिरवं रान, गाणार हे हिरवं रान माय जाळलं कुणी, दे रे आभाळा दे पाणी, दे रे आभाळा दे पाणी, दे रे आभाळा दे पाणी. रोहिणी नदीचा ग बाई मिटलाय वाद. रोहिणी नदीचा ग बाई मिटलाय वाद. राजा सिद्धार्थाचा चाले आता पाण्यासाठी शोध. महाडच्या तळ्याकाठी आता नवीन कहाणी, दे रे आभाळा दे पाणी, दे रे आभाळा दे पाणी. नाही ओठावर साय, डोळा पावसाची गाणी. हंडा रिकामाच घुमे दे रे आभाळा दे पाणी. हंडा रिकामाच घुमे दे रे आभाळा दे पाणी, दे रे आभाळा दे पाणी.